नमस्ते, मी कल्पना. आजी नातीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच राहू द्या. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर माठ कसा खरेदी करायचा ते आता हे बाबा सांगणार आहेत, कारण त्यांना खरेदीची खूप आवड असते आणि चांगलं कळतं त्यांना.
सध्या आता कडक उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गरम गार पाण्यासाठी माठाची अत्यंत आवश्यकता आहे आणि माठ घेताना शक्यतो काळ्या मातीचा माठ घेणे आवश्यक आहे. तो घेताना वाजवून घ्यायचा आहे, असा त्याचा आवाज आला पाहिजे खणखणीत. माठ कमी पाझरणारा असल्यास चांगला असतो.
माठातनं पाजरेल तेवढं पाणी थंड लवकर होतं आणि ते प्यायला खूप छान लागतं. आम्ही फ्रीजचा वापर अजिबात करत नाही, माठातलंच पाणी पितो. आता हा माठ भरलेला आहे, तो असा पाझरतो. पाणी भरलं की सगळीकडनं पाझरला आहे, ह्याच्यामुळं पाणी एकदम थंड होते. असं पाणी पाझरत राहिलं ना, माठ जर पाझरणारा असेल तर काही काही जण त्याला सतत ओला कपडा लावून ठेवतात बांधून, की पाणी थंड राहण्यासाठी. तर त्याला कपडा लावायची काही गरज नाही आहे. पाझरणाराच माठ घ्या, म्हणजे त्याला कपडा लावायची गरज नाही आहे. पाणी खूप थंड होतं ह्याच्यामध्ये. आणि शक्यतो काळ्याच मातीचा माठ घ्यायचा, लाल मातीचा घ्यायचा नाही, कारण तो
लाल मातीच्या माठामध्ये पाणी कमी गार होते, काळ्या माठामध्ये पाणी चांगले गार पडते. माठाची जी कड असते ती पातळ असावी. माठ पातळ असेल तर पाणी लवकर गार होते.
आपण माठ खरेदी करतो त्यावेळेस हा माठ छान नारळाची शेंडी असते त्यांनी घासून घ्यायचा, त्याचं पूर्ण काळं पाणी काढायचं. एक दिवस ते पाणी तसंच ठेवायचं, दुसऱ्या दिवशी ते पाणी काढायचं, असं 2-3 दिवस करायचं. 2-3 दिवस त्याचं ते काळं पाणी असतं ना ते निघून जातं. नंतर आपल्याला माठ वापरायला घ्यायचं आहे. माठ रोजच्या रोज साफ करायचा, क्लीन करायचा आणि त्याला, कारण एक दिवस तरी आपण त्याला आतनं शेवाळ येतं, तर रोजच्या रोज माठ धुवून स्वच्छ धुवून सकाळी तो भरायचा. आणि आपण ज्यावेळेस माठ स्वच्छ करतो त्यावेळेस साबण पावडरचा अजिबात वापर करायचा नाही. नुसता पाण्याने क्लीन करून घासणी फिरवली तरी तो माठ लगेच निघतो. आणि माठाला छिद्र असतात, आपण जर साबण पावडर वापरली तर ते छिद्र बुजली जातात, त्यामुळं ते पाणी पाझरत नाही आणि थंड होत नाही. म्हणून साबणाचा आणि पावडरचा अजिबात वापर करायचा नाही. आणि मग पाणी पिताना आपल्याला साबणाचा किंवा आपण जी पावडर वापरली त्याचा वास येतो.
म्हणून शक्यतो काहीच वापरायचं नाही, फक्त नारळाची शेंडी आणि फिरून घ्यायचं, कारण ते शेवाळ वगैरे चढू नये म्हणून ते नारळाच्या शेंडीने माठ स्वच्छ करायचं आतनं. पूर्वीच्या काळी मोठे मोठे असे रांजण असायचे, ते रांजण काळ्या मातीचेच असायचे. ते आम्ही रोजच्या रोज आमच्या लहानपणी आमच्या घरी रांजणच होते, त्यामुळे आम्ही ते क्लीन स्वच्छ सगळं कामं केलेली आहेत. आणि त्यावेळेस काय हे पावडर वगैरे नव्हते, तर त्यावेळेस आम्ही चुलीत जे गौरीची राख पडते ना, ते शेंडी लावून ते असं नारळाच्या आम्ही ते रांजण घासायचो, पण रोज घासायचे एवढे मोठे रांजण. आणि फडक्यांनी क्लीन करून घ्यायचं आतनं, कारण ते उचलणं शक्य नव्हतं ना, जागेवरच तो रांजण ठेवलेला असायचा, त्यामुळं ते आतनं छान फडक्यांनी पुसून पुसून घ्यायचं. माठ ठेवण्यासाठी अशी रिंग वापरायची किंवा एक 3 पायाची अडणी मिळते ती लावायची. त्याच्यावर जर माठ ठेवला तर माठ अजिबात हलत नाही आणि व्यवस्थित माठ बसतो. माठावर ठेवण्यासाठी त्याच्याच आकाराची अशी एक प्लेट घ्यायची, प्लेट झाकून ठेवायची आणि एक असं वरगाळं मिळतं आपल्याला, ते वरगाळं ह्याच्यावर ठेवायचं, म्हणजे कुणी उष्टा ग्लास त्याच्यात घालत नाही. जेव्हा पाणी लागतं ना तेव्हा आपण असं पाणी काढून ग्लासामध्ये घेतो आणि पुन्हा ते झाकून राहतं, वरगाळं असं ठेवायचं. तुम्हाला जर बाबांकडनं अशाच टिप्स हव्या असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत
मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण.